नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यात कापूस बाजारभावासह मागच्या दोन ते तीन दिवसांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये देखील दरवाढ होताना बघायला मिळालेली आहे. सर्वसाधारण तूर बाजारभाव सहा हजार पाचशे तर उच्चांकी बाजारभाव साडेसात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये तुरीला बाजारभाव मिळत असताना कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्यात, तालुक्यात मागच्या दोन दिवसात तुरीला काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो पुसद, जिल्हा यवतमाळ, एकशे पंधरा क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार आठशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार एकशे ऐंशी, तर जास्तीत जास्त लाल तुरीला सात हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, चौऱ्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, चौदा क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो कारंजा, नऊशे क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती आणि जबरदस्त तूर बाजारभावामध्ये उसळी या कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी बघायला मिळाली असून जवळपास आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत या बाजार समितीला तुरीचे बाजारभाव निघालेले असून कमीत कमी दर होते सात हजार दोनशे, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, त्रेपन्न क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार चाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली, तीनशे पन्नास क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे नव्वद, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पाचशे एक्क्याण्णव. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, तूर लाल, एकशे पंचवीस क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे दहा, तर जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती सावनेर, जिल्हा नागपूर, तेहतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती आणि तूर बाजारभाव या ठिकाणी सर्वसाधारण कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर होते सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर, चार क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार तीनशे साठ, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धरणगाव, चौऱ्याऐंशी क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सहा हजार तीनशे तीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळवेढा, तूर लाल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर या ठिकाणी पाच हजार आठशे दहा, तर जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, दोनशे चौतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तूर लाल त्रेपन्न क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. तूर लाल सत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा. तूर लोकल कमीत कमी दर सहा हजार सातशे पाच रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जामखेड. एकशे आठ क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे चाळीस, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर करमाळा बाजार समिती तूर पांढरी जबरदस्त आठशे क्विंटलची पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे एकावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लोकल तुरीची बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बार्शी वैराग. तूर काळी कमीत कमी दर निघाले आहे नऊ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होते नऊ हजार एकशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर नऊ हजार एकशे छप्पन्न रुपये. त्यानंतर मानोरा एकशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघाले आहे सहा हजार चारशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार एकशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. सहाशे वीस क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार नऊशे, तर जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती त्रेपन्न क्विंटल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार दोनशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंचेचाळीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती पन्नास क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आवक आलेली होती ऐंशी क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर होते सात हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर सात हजार चारशे तीस रुपये. या ठिकाणी देखील तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळाली असून त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे मित्रांनो औसा. सत्याहत्तर क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होते सात हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे सात हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो मागच्या दोन दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये हळूहळू दरवाढ होताना बघायला मिळाले असून बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभावामध्ये सुधारणा मागच्या तीन ते चार दिवसांमध्ये बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.